ए सोनी, तू आवाज दे.
मी आवाज देऊ? माय, मी आडे आवाज देतो, पण आडे का नाही, त्या यार शेतस त्या.
का हो बहीण, त्या म्हणजे कोण?
त्या म्हणजे तुला माहिती नाही?
नाही ना.
खरंच नाही?
खरंच नाही.
तू येडी नाही दिस राहिली हो माय.
का बर?
अहो, त्या म्हणजे मना नवरा तुना पाहुणा या शारे तमाशा देखाले इतला गर्दी मा जत्रा मा.
का हो बहीण, लगीन होई गे तुना?
मग लॉकडाऊन मा
लगीन कितला दिवस झाला?
मना लगीन 100 महिना होई ग्या.
माले काही पत्तर गित्तर धाडती.
धाडतो.
तुला लगन मा येतू.
येती माय.
तुना नवरा हातमा एवढा तेवढा देतू.
काय?
नारायणा गोटा एवढा एवढा कर दोडा.
मग असं का बुक्षी?
कोठे मना पाहुणा दखाडतो?
देख बाई, तुले मी मना नवरा दावसू, पण त्यासले देखील तू येडा चाया कराना नाही आणि लाईन माराना काम तर अजिबात कराना नाही.
देखा मंडळी, मना पाहुणा देखीसन मी काहीच करावा नाही, फक्त डोया मारसू.
पण मारसूच म्हणा.
इतला हँडसम आहे?
म्हणजे तर तुला जाई नाही राहिलो मी.
इतला हँडसम आहे?
माय, मना नवरा इतला हँडसम आहे, इतला हँडसम आहे. तर काय करतस त्या सलमान खानले आणि काय करतस त्या परशाले? असं तर मना नवरा दिसस.
का हो बाई, सलमान खान नाही, परशा नाही, मग तो अजय देवगण तर नाही?
तो बी नाही, चाल तू मन संग.
आता तो चाल.
देखा, कोणाला कोणा नंबर लागी, पण फक्त तुम्ही दाबी धरा.
काय वा अक्का?
आवाजले दाबी धरा.
वा बहीण, मना पाहुणा कता शवक, कता शवक, कता शवक, कता शवक. गंमत देख तू बरं काना कोपरा मा.
मला अजून एक सांग.
सांग ना बहीण, मना पाहुणा कथा आहेत, मना आवाज बटी घ्या बटा.
त्या देख, त्या देख, त्या देख, तुना पाहुणा त्या. या शाल पंगरीसन बटेल यावं. यावं. हा. अहो, त्या ना.
हा, हा, द्या.
नका बारे, कोरोना चालू आहे पहिले.
तुमना बी नंबर लागीन, थांबा.
हा.
थांबा.
त्या कोण तुला आल्या?
त्या म्हणा डुबऱ्या.
त्या तुला?
डुबऱ्या.
तू देस नी?
सोनी, I love you डुबऱ्या. काय हो? मनाकडे देखा, तिनाकडे काय देखी राहणार तुम्ही?
बहीण माझ्या गल्ली होती.
म्हणे काय सांगलं होतं तुमले? तमाशा देखायला येशात तास काना कोपरामा बचात मरी जाय जो खलबता खोपडी बसनात वावर.
म्हणजे उन्हात तर उन्हात अजून म्हण राहिले का?
मग काय काम होतं?
जाऊ दे बहीण, मला पाहुणा त्याचे देखील ना, मला असं उरपटा सुरपटा काटा फुटू राहिला आते.
मला माहितीच होत, तेसले देखील तुला सुरपडा सुरपडा काटा फुटतील. बाई, एक काम कर तू.
काय?
मी तेसले सोडी आणि तुले बहीण तसले करी.
पाहुणा, आई बरं आहे का? ते कसं हसी राहणार आते.
करीले तुले
म्हणे बहीण काय सांगितलं नाही, मी दे सोडी तुले करी. पाहुणा, तुमले करीले तू राग ना पाहिजे बरं, तुमले करीले तू पण काय होय ना, तुम्ही लाईट डीम होई जायला आते.
कसा देख, कसा आशिराना देख. तिला डीम लाईट काही चालत नाही.
त्यासनीच काय बडा गावनी डीम लाईट आहे.
तिला डीम लाईट काही चालत नाही, तिला फुल व्होल्टेज पाहिजे.
नको, दे आवाज.
देवा आवाज. खरंच?
खरंच.
अगे मावशी.
बाई बाई बाई, किती केलं तुम्ही कच्च्या कैऱ्या.
आजकालच्या मुली म्हटलं तर आम्ही कच्च्याच कैऱ्या. तुम्ही म्हणजे एकदम पिकलेला
येल गोरी पार.
आंबा. यांना चांगलीच पारख आहे बरं का आंब्याची. तुम्ही म्हणजे एकदम पिकलेला आंबा, चांगला घाटून घोटून निपळून नापळून दाबून चेपून सगळा रस काढा बाई, सगळा काढा. उरला सुरला तर बाकीच्यांचा बी घ्या रस, पण या समोरच्या मंडळींना थोडं थोडं द्या.
हा.
आणि सगळ्यात पहिले तर यांना द्या. या म्हणजे आम्ही का मरी गौत म्हणे यांना.
देऊ का आवाज?
हा.
अगं मावशे, कान खोल रे.